नमस्कार मंडळी, आशू फूड कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर नेहमी सकाळच्या नाश्त्यामध्ये कंटाळत आहात पोहा आणि रवा खायला, तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्या रेसिपीचं नाव आहे पोह्याचा उत्तप्पा. चला तर मग सुरुवात करूया. एक वाटी पोहा इथे मी चाळून घेतलेला आहे. हा मी जाडा पोहा यूज केलेला आहे. तुम्ही बारीक देखील पोहा यूज करू शकता, पातळ पोहा. त्यामध्ये आपण स्वच्छ पाण्याने हा पोहा धुवून घेत आहोत. पाणी हा जास्त पाणी हे जास्त टाकायचं आहे, त्यामुळे पोहा एकदम स्वच्छ असा धुवून निघेल. तुम्ही बघू शकता पोहा हा पाण्यामध्ये व्यवस्थित असा धुवून घेतला जात आहे. पुन्हा एकदा आपण पोहे धुवून घेऊया. पाणी स्वच्छ असं पोह्यातून काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण इथे स्वच्छ पोहे असे धुवून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया. पाच मिनिटानंतर या पोह्या पोहे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असे हे पोहे मॅश होत आहेत. ह्यासाठीच आपण पाच मिनिटं हे पोहे ठेवून ठेवले होते, कारण की पोहे असे व्यवस्थित मॅश झाले पाहिजेत. म्हणून तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असे पोहे मॅश होत आहेत, मऊसूत पडलेले आहेत. त्यामुळे आता ह्या बॅटरमध्ये किंवा ह्या पोह्यांमध्ये आता जे आपण इंग्रेडियंट्स घेतले आहेत ते आता आपण टाकूया. सर्वप्रथम आपण इथे एक वाटी कांदा घेतलेला आहे, बारीक असा चिरून हा आपण टाकून घेऊया. एक वाटी कांदा, त्यास त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेला टॅमॅटो, त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची. जर तुमच्या घरी अजून काही भाज्या असतील त्या देखील तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर आपण इथे आलं लसणाची पेस्ट घेतली आहे एक चमचा.
इथे आपण चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे. लाल तिखट जागी जागी तुम्ही मिरचीचा देखील उपयोग करू शकता. आणि इथे आपण आता घेत आहोत एक मोठा चमचा तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने क्रिस्पीनेस चांगला येतो, त्यासाठी आपण इथे एक तांदळाचं पीठ यूज करत आहोत. त्यानंतर एक मोठा चमचा बेसनाचं पीठ आणि शेवटून बारीक चिरलेली कोथिंबीर आपण आता टाकून घेत आहोत. पाणी टाकून हे जे मि मिश मिश्रण आहे हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता मिश्रण असं व्यवस्थित मिक्स होत आहे, परंतु बाऊल हा कमी पडत असल्यामुळे हे मी शिफ्ट केलं आहे दुसऱ्या बाऊलमध्ये. पाहू शकता तुम्ही व्यवस्थित असं मसाला हे मिक्स झाले पाहिजेत मिश्रणामध्ये, त्यामुळे बाऊल आपण एक्सचेंज केला आहे. बघू शकता तुम्ही व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी दिसत आहे. पाणी देखील व्यवस्थित आहे. पाणी जर जास्त टाकलं तर बॅटर पातळ होईल, त्यानंतर तुम्ही उत्तप्पा प्रॉपर असा नाही बनवू शकणार. पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित ठेवलं तर उत्तप्पा हा व्यवस्थितच होतो. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवते कन्सिस्टन्सी बघा, व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी आहे बॅटरची. अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे आहे, जास्त पातळ नको आणि जास्त जाड देखील नको, मीडियम अशी कन्सिस्टन्सी आहे. एका साईडला गॅसवरती पॅन ठेवून तेल आपण टाकून दे घेऊया. पाहू शकता तेल सगळीकडे असे व्यवस्थित पसरवून घेऊया. तेल पसरवून घेतल्यानंतर व्यवस्थित तेल हे गरम झाल्यानंतर आता आपण जे बॅटर आहे ते पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी पॅनवरती थापत आहे. अशा पद्धतीने तुम्ही पॅनवरती हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं तापून घ्या. तुमची रवा उत्तप्पा तयार आहे. नक्की ट्राय करून बघा.